पाहूयात. त्यातला पहिला पॉइंट आहे, मानवी डोक्याचे वजन किती असते? तर 1400 ग्राम असते मानवी डोक्याचे वजन. आपल्या मानवी शरीराचे सामान्य रक्तदाब किती असते? तर 120/80 मिमी इतके असते. आपल्या मानवी शरीराचे रक्तदाब किती आहे? सामान्य रक्तदाब 120/80 मिमी. नेक्स्ट पॉइंट आहे, शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता आहे? तर न्यूरॉन आहे. आपल्या शरीरातील सर्वात मोठा स्नायू आहे न्यूरॉन. मानवी शरीरात रक्त किती असते? तर 5 ते 6 लिटर इतके रक्त असते आपल्या शरीरामध्ये. पुढचा प्रश्न, सर्वात लहान हाड कोणते आहे आपल्या शरीरातील? तर मित्रांनो, आपल्या कानाचे जे हाड आहे ते सर्वात लहान हाड आहे आपल्या शरीरातील, त्याला स्थिती म्हणतात. पुढचा प्रश्न, सर्वात मोठे हाड कोणते आहे मग? तर थाई बोन आहे, जे की आपल्या मांडीचे हाड आहे, ते सर्वात मोठे हाड आहे आपल्या शरीरात, फिमर म्हणतात. लाल रक्तपेशीचे आयुष्य किती असते? तर 120 दिवस असते लाल रक्तपेशीचे, त्यालाच आपण रेड ब्लड सेल म्हणतो. पुढचा पॉइंट आपला, पांढऱ्या रक्तपेशीचे आयुष्य किती असते? तर 2 ते 5 दिवस असते पांढऱ्या रक्तपेशीचे आयुष्य. मानवी शरीराची सामान्य हृदय गती किती आहे? तर एका मिनिटाला आपल्या हृदयाचे ठोके किती पडतात? तर 72 ते 75 ठोके पडतात प्रति मिनिट. पल्स दर किती आहे? पल्स दर म्हणजेच काय? नाडीचा दर, तर तो सुद्धा 72 प्रति मिनिट आहे. पुढचा पॉइंट, सर्वात मोठी अंतस्रावी ग्रंथी कोणती आहे आपल्या शरीरातील? तर थायरॉइड ग्रंथी ही आपल्या शरीरातील सर्वात मोठी अंतस्रावी ग्रंथी आहे. पुढचा पॉइंट, सर्वात मोठे स्नायू कोणते आहे? तर ग्लुटियस मायक्मिन हे आपल्या शरीरातील सर्वात मोठे स्नायू आहे. प्रौढांमध्ये दातांची संख्या किती असते? तर 32 असते. प्रौढांमध्ये दातांची संख्या 32 आहे. पुढचा पॉइंट, मुलांमध्ये दातांची संख्या किती असते? तर लहान मुलांमध्ये दातांची संख्या असते 20, त्यालाच आपण दुधाचे दात म्हणतो. पुढचा पॉइंट आहे आपला, सर्वात पातळ त्वचा कोणती आहे? तर मित्रांनो, आपल्या शरीरावरील सर्वात पातळ त्वचा कोणती? तर पापणी जी आहे, पापणीची जी त्वचा आहे तर ती सर्वात पातळ त्वचा आहे. आपला पुढचा पॉइंट आहे, विज्ञानातील शास्त्रीय उपकरणे कोणते आहेत आणि त्याचा वापर कुठे होतो हे पाहूयात. त्यातला पहिला आहे स्टेथोस्कोप. तर त्याचा कुठे होतो वापर? हृदयाची स्पंदने व ठोके मोजण्याकरिता याचा वापर होतो. पुढचा आहे आपला सेस्मोग्राफ. तर याचा वापर भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी व मूल्यस्थान याची नोंद करण्यासाठी होतो. सेस्मोग्राफचा वापर भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी होतो.
फोटोमीटरचा यूज प्रकाशाची तीव्रता मोजण्याकरिता केला जातो. पुढचा आहे आपला हायग्रोमीटर. तर याचा यूज हवेतील दमटपणा मोजण्यासाठी करतात. हायग्रोमीटरचा वापर कशासाठी केला जातो? हवेतील दमटपणा मोजण्यासाठी केला जातो. नेक्स्ट आहे हायड्रोमीटर. आधीचा काय होता? हायग्रोमीटर होता. लक्षात घ्या, आधीचा जो आहे त्याचा यूज कशासाठी होतो? हवेतील दमटपणा मोजण्यासाठी होतो. तर हायड्रोमीटरचा यूज द्रव पदार्थाचे जडत्व मोजण्याकरिता या उपकरणाचा वापर केला जातो. आपला पुढचा पॉइंट आहे हायड्रोफोन. तर याचा वापर पाण्याखाली ध्वनीची आंदोलने मोजण्यासाठी केला जातो. हे उपकरण कशासाठी वापरले जाते? तर पाण्याखाली ध्वनीची आंदोलने मोजण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. पुढचा पॉइंट आहे आपला ॲमीटर. तर याचा वापर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी केला जातो. हे उपकरण कशासाठी वापरले जाते? तर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी ॲमीटरचा वापर करतात. नेक्स्ट आहे अल्टीमीटर. तर या उपकरणाचा वापर समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी केला जातो. तर याचा सहसा वापर कुठे होतो? विमानामध्ये केला जातो याचा वापर. ॲनिमोमीटर. तर या उपकरणाचा वापर वाऱ्याचा वेग व दाब मोजण्यासाठी करतात. पुढचा पॉइंट आहे आपला ॲडिओमीटर. तर याचा वापर ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठी केला जातो. ॲडिओमीटरचा वापर कशासाठी करतात? ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठी केला जातो. नेक्स्ट पॉइंट आहे बॅरोमीटर. तर या उपकरणाचा वापर हवेतील दाब मोजण्यासाठी केला जातो. बॅरोमीटरचा वापर हवेतील दाब मोजण्यासाठी करतात. स्पिग्मोमॅनोमीटर. तर याचा वापर रक्तदाब मोजण्यासाठी केला जातो. नेक्स्ट पॉइंट आहे लॅक्टोमीटर. तर या उपकरणाचा वापर दुधाची सापेक्ष घनता मोजण्यासाठी केला जातो. नेक्स्ट पॉइंट आहे बॅरोग्राफ. तर याचा वापर हवेचा दाब अखंडपणे मोजण्यासाठीचे उपकरण आहे हे बॅरोग्राफ. पुढचा आपला नेक्स्ट पॉइंट आहे मायक्रोस्कोप. तर याचा वापर सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी आपण मायक्रोस्कोपचा वापर करतो. त्यात संशोधक व त्यांनी लावलेले शोध. तर सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे किंवा त्याचा शोध कोणी लावला? तर आईन्स्टाईन यांनी लावलेला आहे. सापेक्षतेचा सिद्धांत आईन्स्टाईन यांनी शोध लावला. पुढचा आहे गुरुत्वाकर्षण. तर याचा शोध कोणी लावलेला आहे? आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, न्यूटनने लावलेला आहे. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, तर याचा शोध सुद्धा आईन्स्टाईनने लावलेला आहे. अजून कुठला? आत्ताच आपण पाहिलेला आहे, सापेक्षतेचा सिद्धांत सुद्धा आईन्स्टाईनने लावला आणि त्याचबरोबर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, तर याचा शोध सुद्धा आईन्स्टाईनने लावलेला आहे. नेक्स्ट आहे किरणोत्सारिता. तर याचा शोध हेनरी बेक्वेरेल यांनी लावलेला आहे. क्ष किरणांचा शोध विल्यम रॉन्टजेन यांनी लावला आणि डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावलेला आहे. परत एकदा सांगते, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट याचा शोध आईन्स्टाईनने लावला, किरणोत्सारिता हेनरी बेक्वेरेल, क्ष किरणांचा शोध विल्यम रॉन्टजेन यांनी लावलेला आहे आणि डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला.
अणुबॉम्बचा शोध ॲटो हान यांनी लावलेला आहे. पंजा सिद्धांत मॅक्स फ्लॅक यांनी लावला. पुढचा आहे विशिष्ट गुरुत्व, तर याचा शोध आर्किमिडीज यांनी लावलेला आहे. आपला 10वा पॉइंट आहे लेझर, तर याचा शोध TH मॅमन यांनी लावलेला आहे. लेझरचा शोध कोणी लावला? TH मॅमन यांनी लावला. पुढचा पॉइंट आहे रेडियमचा शोध कोणी लावला? तर मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावलेला आहे. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक यांनी लावला. इलेक्ट्रॉनचा शोध थॉम्सन यांनी लावलेला आहे आणि प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड यांनी लावला. ऑक्सिजनचा शोध लॅव्हासिये यांनी लावलेला आहे. नायट्रोजनचा शोध डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावला. कार्बन डायऑक्साईडचे संशोधक कोण आहेत? तर रॉन हेलमॉड आहेत. नेक्स्ट आहे हायड्रोजन, तर याचे शोधकर्ते आहेत हेनरी कॅव्हेंडिश हे आहेत. मित्रांनो, परत एकदा सांगते, ऑक्सिजनचा शोध लॅव्हासिये यांनी लावला, नायट्रोजनचा शोध डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावलेला आहे, कार्बन डायऑक्साईड रॉन हेलमॉड आणि हायड्रोजन हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावलेला. मित्रांनो, व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. पुढचा पॉइंट आहे आपला, विमानाचा शोध कोणी लावला? तर याचा शोध राईट बंधू यांनी लावलेला आहे. रेडिओचा शोध जी मार्कोनी यांनी लावलेला. टेलिव्हिजन जॉन बेअर्ड आणि विजेचा दिवा थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. वरचे जे आहेत मित्रांनो ते सर्वच तुम्हाला माहिती असतील. काही संशोधक आहेत ज्यांनी कुठला शोध लावलेला आहे थोडेफार अवघड आहे, परंतु तुम्ही जर एकदा दोनदा रिव्हिजन केला तर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर रिव्हिजन महत्वाचं आहे, त्यासाठीच मित्रांनो व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला इझी जाईल किंवा तुम्ही परत एकदा व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुमच्या अजून चांगल्या प्रकारे लक्षात येऊन जाईल. डायनामो याचा शोध मायकेल फॅराडे यांनी लावला. रिव्हॉल्व्हरचा शोध सॅम्युअल कोल्ट यांनी लावला. मशीन गनचा शोध रिचर्ड यांनी लावलेला आहे आणि हवेचे इंजिन जेम्स यांनी लावला. कारण अवघड आहेत शब्द. डायनामो याचा शोध मायकेल फॅराडे यांनी लावलेला. रिव्हॉल्व्हरचा शोध सॅम्युअल कोल्ट यांनी लावला.
हाँ, नंबर 27 ही है।
मशीन गनचा शोध रिचर्ड यांनी लावलेला आहे आणि वाफेचे इंजिन जेम्स यांनी लावला.
हाँ वो चेंज है पूरे का, जो पेन से भी लिखा हुआ। ठीक है, भेजो सब, कर दूंगा, हो जाएगा।
पुढचा पॉइंट आहे आपला, टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम यांनी लावलेला. थर्मामीटर याचे संशोधक आहेत गॅलिलिओ. सायकलचे संशोधक आहेत मॅक आणि अणुभट्टी याचे संशोधक आहेत एनरिको.